मंडळी, आता आम्ही समुद्रावर आलेलो आहोत. आज सर्व बोटी घरी आहेत, कर असल्यामुळे आमच्याकडे मॅच असतात, हळदी कुंकूचा कार्यक्रम पण असते. तर आता आम्ही इकडे समुद्रावर आले सहज, तुम्हाला दाखवते समुद्रावरचा व्ह्यू. हा बघा आमचा समुद्रावरचा व्ह्यू, पूर्ण व्हिडिओ बघा.
निवडलेले धावसंख्या झालेले आहे तेहतीस. जितेंद्र धनु जितेंद्र धनु हे फलंदाजी करताना आणि चांगला मारण्याचा प्रयत्न केला आणि एकच धाव त्यांना मिळालेला आहे. चेंडू या ठिकाणी जितेंद्र धनु यांना जितेंद्र धनु यांनी मारण्याचा प्रयत्न केला होता, पण रन आउट हा झालेला आहे.
आणि लोक त्यांचे पंचवीस पाहिजेत खेळा.
सतरा पाहिजे,
काय पाहिजे साक्षी बोला.
अजून त्यांना पंचवीस पाहिजेत, दोन ओव्हर बाकी आहेत फक्त, त्याच्यामध्ये पंचवीस काढायचे आहेत.
सत्तावीस पाहिजे, सत्तावीस. राजेश धनु मारण्याचा प्रयत्न केला परंतु रन आउट या ठिकाणी घेतलेला आहे. चांगला क्षेत्ररक्षण किपरने केलेला आहे आणि राजेश धनु यांना रन आउट करून तो बाद झालेला आहे.
बारका आवाज वा. आणि आमच्या पप्पाने एक विकेट घेतलेला आहे, तो राजेश धनू.
दोन गडी या ठिकाणी बाद झालेले आहे. बघूया आता मान्य परंतु परंतु
काय
कुठे बस, कुठे बसलाय बघ इकडे बघ,
आणि
षटक संपलेला आहे आणि
तिकडे सरक.
आणि कावेरी संघ आणि बारोट कॉलनीची मॅच लागली, त्याच्यामध्ये कावेरी संघ हा विजेता झालेला आहे.
टीम आता हे विजयी
पहिला राऊंड जिंकलेला आहे, आता परत दुसरे मॅच लागणार आहेत.
शांतादुर्गा संघ हा विजयी झालेला आहे.
तर मंडळी, आता आम्ही हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी चाललेलो आहोत. हे बघा ताई वगैरे आता इथे रेडी होत आहेत. हे बघा ताई. आणि आता सोसायटीमध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवेलच, तर कंटिन्यू राहा. सो हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे.
दिसला पाहिजे तेव्हा बरोबर ना.
काय दिलं दाखवा.
आणि आम्हाला हळदी कुंकूच नथ दिलेली आहे. पाच हजार कशाला
त्यांना मी नम्र विनंती करतोय की परशुराम धनु यांचा सत्कार करायचा आहे. महिलांच्या टाळ्याने हा सत्कार झाला पाहिजे. टाळ्या जरा.
प्रॅक्टिस चालू आहे महिलांची.
जवळ ठेवा, एक पाय वटरेमध्ये आणि दुसरा पाय केळवेला थंय नका ठेवू, म्हणजे ते तुम्हाला जवळ पडेल असं ठेवा. ओके, चला रेडी आहेत तुम्ही सगळेजण?
सो आता महिलांचे इथे गेम चालू आहेत.
चला, एक दोन तीन स्टार्ट.
आता काय,
कवा येतील ये, कवा येतील बाबा, या या, कवा पुशा केले ते पालघरचे नाथाले गेले डमडम म्हणे. डमडमचं एक टायर पंक्चर आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड, काय आयडिया. हा नाही नाही, बघतोय बघतोय, बघा बघा कोण बाद झालंय बघा. महिला ए बाद बाद बाद. चला दोन बाद. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. शबास शबास. चला चला चला, शेवटच्या उरल्या त्या सहा महिला, फक्त सहा महिलांमधून पाच महिला येणार आहेत. व्हेरी गुड व्हेरी गुड, सुंदर सुंदर. चला चला, आणि वा, सुंदर असं महिलांचा खेळ आपण बघतायत आणि छान पद्धतीने रंगला आहे. आणि मला वाटतं चामरे मॅडम बाद झालेले आहेत. धन्यवाद चामरे मॅडम.
आता तिसरा राऊंड चालू होणार आहे आणि त्यात पाच महिला निवडलेल्या आहेत. तर हा गेम आहे बालदीत पाणी आहे. तर इकडे बायका बाटले धरून राहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जाऊन पाणी रुमालाने पाणी पिळायचं आहे. ज्याची बाटली जास्त भरेल पाण्याने त्याचा नंबर येईल. तर बघूया.
एक दोन तीन. चला चला, दहा सेकंद झालेले आहेत. चला चला, पिळून काढलं साप, पिळून काढलं.
हळू भर हळू.
चला चला चला, बापा सरस्वती काय करतो बापा, रागा भरत आले काय सरस्वती? हो मॅडम, साप पिळून काढायला लावले तुम्ही काय. चला तीस सेकंद झालेले आहेत. महिला वर्गात जरा जोरदार टाळ्या सर्व महिलांसाठी. काय निपरितन बाई एकेकांना ते. हा चला चला सरस्वती मॅडम शबाश. चला चला, चाळीस मिनिटं, शेवटची पंधरा मिनिटं राहिले दादा. चला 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 चला, लवकर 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 लवकर. चला दहा मिनिट दहा सेकंद राहिले शेवटचे दहा सेकंद. लवकरात लवकर लवकरात लवकर. पाच सेकंद पाच सेकंद, तीन सेकंद, दोन सेकंद, थांबा.
चला आता बघूया कोणाचा नंबर येतो.
हा बाटल्या सर्वांचं सेम झालंय.
थांबा थांबा,
पेल्यात पेल्यात मापा. हे बघा एवढं बघूया.
बाटल्या आणा इकडे, बाटल्या आणा. ए,
लॅब मध्ये पाठवायला लागेल.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. समोर ठेवा, समोर ठेवा, समोर ठेवा.
खालती ठेवा, खालती ठेवा, समजेल. खालती ठेवा.
थांबा. एक, दोन, दोन आणि तीन.
ही माझी आहे, ही माझी आहे.
ए, तीन तीन आणि ही दोन.
चला परत,
नाव लिहून घे. तीन तीन घ्या. हा चालेल मला काय नाही. तीन घ्या.
चला परत तीन नंबर आलेला आहे. त्यात परत साक्षी आलेली आहे.
आता जिंकलेल्या महिला सुवा.
पहिला राऊंड झालेला आहे, हा दुसरा राऊंड चालू आहे.
फक्त आता तीस सेकंद राहिलेले आहेत, तीस सेकंद राहिलेले आहेत.
तर बघूया कोण जिंकते या गेम मध्ये.
शाबास. बघूया आता महिलांचा खेळ.
ऋषाली वहिनी धाव धाव.
वा, सुंदर सुंदर रनिंग. चला लवकर लवकर. एक, दोन, तीन. डीजे सोडा. अरे पहिली लाईन आहे, पहिली लाईन जागेवरतीच भरायचं आहे. ही लाईन आहे, ही लाईन आहे. ए पहिला तिकडे भरा, पहिला तिकडे भरा. पहिला भरायचंय, नंतर धावायचंय. पहिला भरायचंय, नंतर धावायचंय. पहिला भरा तिकडे.
सर्व महिलांनी प्रतिसाद द्यायचा आहे.
ए सचिन.
आपल्या आपल्याच गावातील महिला आहेत, त्यांना प्रोत्साहन करायचं आहे.
शाबास, शाबास.
सर्वांनी टाळ्या सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
वा वा. हा?
महिलांना नम्र विनंती असेल की त्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
थांबा थांबा थांबा. अय, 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 अय. चला एक मिनिट झालेला आहे, लवकर.
ओ धाव पटापट टाका.
चला चला लवकर फटाफट.
पडला.
चला फक्त चाळीस मिनिटं राहिलेले आता, चाळीस सेकंद.
स्ट्रॉ स्ट्रॉ वाले माणसं आले आहेत ते बघा. किती झाले? कमी असतील. हे बघा स्ट्रॉ. दहा. तुझे किती आहे?
आता सांगितल्याप्रमाणे रुमालाला फक्त चिमट्याने तो कप उचलत टाकायचा आहे त्याच्यामध्ये, बाकीचे कोणी हात लावू नका.
बाजूला व्हावं म्हणता, शांत राहा प्लीज.
चला सुरुवात करूया. एक, दोन, तीन.
प्रथम क्रमांक सुवा केतन मेहर, सुवर्ण केतन मेहर प्रथम क्रमांक. हो, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. तिन्ही महिलांचं खूप खूप अभिनंदन या सामन्यात सहभागी झाले.
नाचा नाचा, व्हिडिओ देते. नंतर.